पुण्यातील नवले पुलावर सायंकाळच्या सुमारास एक अत्यंत भीषण अपघात झाला आहे. साताऱ्याहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या मार्गावर एका भरधाव कंटेनरचा ब्रेक निकामी झाल्यामुळे त्याने रस्त्यावर असलेल्या अनेक वाहनांना जोरदार धडक दिली. या कंटेनरने सुमारे 20 ते 25 वाहनांना धडक दिली, ज्यामुळे वाहनांचे मोठे नुकसान झाले आणि रस्त्यावर वाहनांचा अक्षरशः चेंगरलेला ढिगारा तयार झाला. ब्रेक निकामी झालेला हा कंटेनर जवळपास 2 ते 3 किलोमीटरपर्यंत वाहनांना धडक देत गेला. प्राथमिक माहितीनुसार या अपघातात 7 ते 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या कंटेनरने एका कारला धडक दिल्यानंतर ती कार दोन मोठ्या कंटेनरच्या मध्ये अडकली आणि कारमधील CNG स्फोटामुळे तिला भीषण आग लागली. आगीत अडकलेल्या या कारमधील प्रवाशांचा होरपळून मृत्यू झाला आहे, ज्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. या अपघातात 20 पेक्षा अधिक जण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी जवळच्या रुग्णालयांमध्ये दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने आगीवर नियंत्रण मिळवले आणि युद्धपातळीवर बचावकार्य सुरू केले. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले असून मृतांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. नवले पूल परिसरातील हा भाग तीव्र उतार आणि वळणांमुळे अपघातांसाठी ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखला जातो. या भीषण अपघातामुळे पुणे बंगळुरू महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती, ज्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती.
शेजारून गाड्या जातातच आहेत.
ब्रेक फेल झाला.
गाड्या स्टॉप करायला पाहिजेत ना यांनी. नवलीची गाडी कशी आली नाही अजून?
तेव्हा फुटलं ना, बोललो ना, ते मध्ये फुटलं बघ. अजून टायर एक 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 टायर आता बस्ट होणार आहे.
गावले मेले की.
काय सांगतोय?
मग काय? हा काय ते कार आहे मध्ये. पण एवढा जाळ लागला कसा ना? आवाज कसला यालाय?
पाणी मार.
नाही नाही, ते ट्रक आहे कशाचा?
काय होणार आहे राव?
ट्रक आहे कशाचा तो?
झालंय.
तरी मग ते सगळे एवढे कपाळायला लागले.
आता नाही वाचत तो, आता नाही वाचत. अख्खं पेटलं ते सगळं. पुढचं मुंडकं तरी वाचलं असतं, अग्निशमन आलं असतं तर.
अचानकच लागली वाटतं एवढी आग.
हां.
मागे एक आहे की नाही तिच्या? हा पण आणि तो पण जवळ जवळ आहेत, जवळ घ्या. दोन गाड्या आहेत बघा पाठी.
हो, दोन दोन मिनिटं व्हिडिओ काढतोय.
तिकडे काढा ना राव, तुम्हाला.
श.
ठीक है ना? सूरज भगवान दिख रहे हैं,
हम्म?